नमस्कार शेतकरी बांधवांनो, 2026मध्ये रब्बी पिकाची E pik pahani कशी करावी ही थोडक्यात आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वप्रथम E pik pahani हे ॲप आपल्या ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि डाउनलोड केल्याच्या नंतर आपला गट नंबर किंवा खाते नंबर टाकून पुढे सबमिट करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला खाते क्रमांक, त्याच्यानंतर जमिनीचे एकूण क्षेत्र, तसेच पेरणीसाठी उपलब्ध असलेले क्षेत्र अशी सर्व माहिती दिसायला लागेल. त्यानंतर तुम्हाला पिकाची वर्गवारी, यामध्ये निर्बळ पीक, त्या निर्बळ पिकांच्या नंतर जर फळबाग असेल तर फळबाग, नाहीतर पीक असेल तर पीक करायचं आहे. पीक केल्यानंतर तुम्हाला इथं मका, भुईमुंग, कापूस, कांदा, हरभरा असे विविध पीक दिसतील. या ठिकाणी मी कांदा पीक पेरला आहे म्हणून इथं कांदा पीक पाहणी लावतोय. त्यानंतर तुमच्या विहीर आहे, जलाशयाचं साधन जे आहे ते तुम्ही टाकायचं आहे आणि सदर टाकल्याच्या नंतर तुमची लागवड दिनांक टाकून ओके करायचं आहे. आता ओके केल्याच्या नंतर पोर्टल थोडं स्लो चालतं आणि ते नंतर बफरिंग होईल. थोडा वेळ वाट बघायची आणि वाट बघितल्यानंतर तुम्हाला पुढचे जे फोटोचं ऑप्शन असेल ते दिसायला लागेल. जेव्हा तुम्हाला फोटोचं ऑप्शन दिसेल तर तुम्ही या ठिकाणी तुमचं जे लोकेशन आहे मोबाईलचं ते ऑन करून घ्यायचं, जेणेकरून जिथे तुमचं क्षेत्र आहे ती जागा तुम्हाला दिसायला लागेल. यानंतर छायाचित्र 1 यावर क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही छायाचित्र 1 यावर क्लिक करणार तर तुम्हाला इथं गटापासूनचं अंतर दिसेल. तर या ठिकाणी आता अशा प्रकारे आपण आपल्या पिकाचा फोटो घ्यायचा आहे आणि ते अपलोड केलं, ओके केल्यानंतर तुम्हाला छायाचित्र क्रमांक 2 दिसेल आणि तेही सेम प्रोसेस करायची आहे आणि त्यानंतर ओके करायचं आहे. तर या प्रकारे आपण अगदी 5 मिनिटात आपली पीक पाहणी ही स्वतःच लावू शकतात आणि हे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर तुमचा जो पिकाचा डेटा आहे तो तुम्हाला दिसायला लागेल. तर ते सदर तुम्हाला जर याच्यात काही चेंज करायचं असेल तर तुम्हाला चेंज करण्यासाठी 24 तासाचा कालावधी तुमच्याजवळ असेल. हेच होतं महत्त्वपूर्ण अपडेट. धन्यवाद.